विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या रथाचं सारथ्य करणारी हौशा आणि पोपट्याची जोडी ही मातोरी या गावीत, नाशिक जिल्ह्यातील मातोरी या गावची आहे. आपल्यासोबत या हौशा आणि पोपट्याचे मालक आहेत. काय सांगाल, हौशा आणि पोपट्याची काय दिनचर्या असते पालखीला येण्याच्या अगोदर?
हौशा आणि पोपट्याची जिद्द अशी, विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांच्या पालखीला आम्ही आधी 2 महिने बैल घेतलेले. बैलांचे नंबर लागावा याकरता प्रयत्न हौशा आणि पोपट्याचे आम्हाला जो दैवान लागावा एक तर ते लागले. दादांची कृपा झाली आमच्यावरती, तर त्यांचा नंबर लागलेला. आम्ही हौशा पोपट्याची मातुरी गावातून मिरवणूक काढलेली, सर्व व्यवस्थित हे करून आज हौशा पोपटे आमच्यासोबत एकदम म्हणजे हसत खेळत चाललेले आहेत. असे विश्वगुरु
हे केवढ्याला बैलजोडी घेतली आणि कुठून घेतली?
ही बैलजोडी 2.5 लाख रुपये घेतलेली आणि 40 गावच्या पुढे एक गाव खेडेगाव म्हणून आहे, ऊस तोड्याची बैलजोडी आहे आमची ही. त्यांच्या 5-6 टन ऊस ओढलेला आहे, या पावत्या बघितलेल्या आहे. मग आम्ही ती ऊस जोडी घेतलेली आहे बैलांची ऊस.
विश्वगुरूंच्या रथाचं सारथ्य करण्यापूर्वी हे काय काम करत होते, यांची नेमकी दिनचर्या काय होती, कशा प्रकारचे हे काम करायचे?
हे ऊस गाडीला ऊस तोड्याबरोबर ऊस गाडीला ऊस वाढण्याचं काम करायचं. कारखान्यात आपल्या शेतातून कारखान्यापर्यंत ऊस न्यायचे पोच 5 ते 6 टनाच्या पावत्या आम्ही स्वतः बघितलेल्या त्यांच्या.
यांचं पालखीला आल्यानंतर खाणं काय असतं, कशा प्रकारे या खाण्याचं नियोजन करण्यात येतं?
हे खाण्याचं पालखीच्या आधी आम्ही तर घरी ढेप, कोंडी, सरकी, शेंगदाणा, चुनी, भुसा सगळं असं या पद्धतीत त्यांचं खाणं दिलेलं आहे. आज पालखीसोबत आमची गाडी आहे, त्याच्यात सर्व पेंड वगैरे सगळं भरलेलं आहे कंप्लीट. बाय खाण्याचं काही बी ते नाही, गव्हाचं पीठ वगैरे सगळं असं दिलेलं आहे.
पालखी सोबत आहे तोपर्यंत ठीक आहे, पण ही बैलजोडी घरी परवडते का एवढं सगळं खाणं?
घरी आम्हाला परवडते, आमचे दैवान येते. आज निवृत्तीनाथाचा रथ ओढून ते आमच्या घरी, आमचं एक निवृत्तीनाथ महाराजच आमच्या घरी ते विसावणार आहे.